कुणबी महोत्सव पत्रकार परिषद संपन्न. कुणबी समाजसेवा संस्था यांच्यातर्फे दरवर्षी आसनगाव जोंधळे मैदान येथे शहापूर कुणबी महोत्सव होत असून कुणबी अस्मिता जपणाऱ्या या महोत्सवात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे याबाबत आवाहन करण्यासाठी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष किरण सोकांडे व सर्व पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद नुकतंच कुणबी महोत्सव मैदानात संपन्न झाली. येत्या 9 ते 12 फेब्रुवारी 2024 रोजी मनोरंजन, प्रबोधन आणि कुणबी अस्मिता जपणारा कुणबी महोत्सव साजरा होत असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन किरण सोकांडे यांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी शरद रातांबे यांनी पत्रकार परिषदेचा घेतलेला हा आढावा. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
सर्व समाजाला आवाहन करेल तसं मी नेता नाही आहे. सामाजिक कार्य करण्याचा, काम करण्याचा प्रयत्न करतो. एक सर्वसामान्य माणूस आहे. माझे सर्व सहकारी आहेत, माझ्या माता भगिनी महिला आहेत आणि युवा आहेत, सर्व सहकारी आहेत. त्यांची ही सुरुवात आहे सामाजिक कार्याची. आणि या सर्व कार्यक्रम हा सर्व आपल्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. गेल्या अनेक वर्ष आपण बघताय विनाकारणची अस्थिरता आपल्या जीवनात आलेली आहे. आपल्या कुठल्याही गोष्टीशी संबंध आहे अथवा नाही तरीसुद्धा आपण त्रास भोगतोय, कुठेतरी मानसिक ताण भोगतोय. त्यातून पण आपल्याला कुठेतरी एक विरंगुळा मिळावा, करमणूक मिळावी आणि त्याचबरोबर त्या करमणुकीतून समाज प्रबोधन व्हावं आणि आपल्या एकीची ताकद दिसावी, यासाठी देखील सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम करतोय. आणि मला विश्वास आहे की या कुणब्याने ज्या ज्यावेळी जे ज्यावेळी मी बोललो आहे की कुणबी समाजाचा व्यक्ती म्हणून मी दिलेला शब्द, मी बोललेले, आम्ही केलेलं आवाहन आणि आम्ही केलेलं काम, प्रामाणिक केलेले आमचे प्रयत्न प्रामाणिकतेचे, याला नक्कीच सर्व समाज बांधव साथ देतात. यावेळी त्याच्या 5 पटीने 50 पटीने आम्हाला साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि सर्व समाज बांधवाचे या आधीच्या आम्हाला दिलेली साथ त्यांनी, त्याबद्दल त्यांचा मी ऋणी आहे आणि यापुढेही कायम राहील. या सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि जरूर आनंद पण लुटावा आणि पुढील आपल्या भविष्यात आपल्या शहापूर तालुक्यासाठी असणाऱ्या अडचणी असतील त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं असं मला वाटतं. त्याचबरोबर आजच आणि काही दिवसांपूर्वी आपल्या अंगणवाडी सेविकांचे अनेक आंदोलनं चालू होती, गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहेत. आणि आजच आम्ही येताना पाहिलं तर आपल्या आशा वर्कर्स यांचा आज काल त्यांना जाहीर झालं आणि आज त्या 7 तारखेला त्यांना तिकडे जावं लागलं. म्हणजे आज रस्त्याने आपल्या आई बहिणी आपल्या चालत चाललेल्या आहेत. आज याचा कुठेतरी आपण त्यांना साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. आणि याच्या पुढील आता हे कार्यक्रम आमचे झाले मनोरंजनाचे, याच्या पुढील सगळे कार्यक्रम या सर्व सगळ्यांसाठी असतील आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या सोबतीने लढ्यात उतरू. आमचा त्यांच्याशी कुठला शासकीय प्रशासकीय कुठला संबंध असो नसो, पण याच्या पुढील लढ्यामध्ये आम्ही सर्व त्यांच्यासोबत असू हे देखील मी आपल्या माध्यमातून सांगतो.
कुणबी महोत्सव म्हटला तर हा एका विशिष्ट समाजाचा महोत्सव असं लोकांचा भ्रम झालेले आहे. परंतु आज महाराष्ट्रात चाललेला जो संघर्ष आहे कुणबी विरुद्ध मराठा, आज मराठ्यांनी कुणबी समाजाचा जो प्रमाणपत्र मागणी केलेली, या संदर्भात काहीतरी ओबीसी समाजामार्फत किंवा कुणबी समाजामार्फत महोत्सवामध्ये जनजागृती केली जाणार आहे.
बघा, आपला प्रश्न अतिशय चांगला आहे, परंतु हा आपला शहापूर कुणबी महोत्सवमध्ये आपण फक्त जरी कुणबी महोत्सव असला आपला समाजाचा, तरी या कार्यक्रमात सहभागी होणारे समाज बांधव हे सर्व जाती धर्माचे समाज बांधव असतात. त्यामध्ये कुठलाही आपण भेदभाव करत नाही किंवा त्यामध्ये कुठला विषय येत नाही. परंतु आज जो प्रश्न चालू आहे सध्याचा, कुणबी समाजाची प्रमाणपत्र देणं, मराठा समाजाचं आरक्षण, जरूर मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची देखील भावना होती, आहे आणि पुढेही असेल. परंतु हे आरक्षण देताना त्यांना टिकणारं आरक्षण मिळावं ही देखील आमची त्यामागची भावना आहे. आणि या भावनेच्या अनुषंगाने मी आपणास हे सांगू इच्छितो की जी काय प्रमाणपत्र दिली गेली ती प्रमाणपत्र कुठल्या प्रकारे दिली, कायदेशीर त्यामध्ये कोणत्या त्रुटी आहेत, हा सगळा विषय आता कोर्टाच्या अधीन आहे. सन्माननीय मला वाटते आता ऐकायला मिळालं काही दिवसांपूर्वी की या संदर्भात एक हायकोर्टात याचिका दाखल झालेली आहे आणि हा प्रश्न आता न्याय प्रलंबित आहे. त्या संदर्भात आपण बाहेर वाच्यता करणे चुकीचं ठरते किंवा आपण त्यावर कुठली चर्चा करणं चुकीचं ठरते. म्हणून हा सार्वजनिक ठिकाण आहे, सार्वजनिक कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी कायदेशीर बाबींचा सगळा विचार करूनच आपण कार्यक्रम आयोजित करतो.
सेवा संस्था आयोजित शहापूर कुणबी महोत्सव 2024च्या या पर्वामध्ये अगदी महोत्सवाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 9 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी या दरम्यान होणाऱ्या सन्माननीय अध्यक्ष किरणजी सोकांडे साहेब यांच्या नेतृत्वाने, यांच्या पुढाकाराने सर्व समाज बंधू भगिनींना घेऊन कुणबी महोत्सव 2024च्या या अगदी महाउत्सवासाठी आपण सर्वजण पत्रकार परिषदेच्या रूपानं हे सर्व पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं आम्हा सर्व कुणबी सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अर्थातच 9 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य अशा शोभायात्रेने या महोत्सवाची सुरुवात शहापूरपासून तर आसनगाव नगरीपर्यंत होणार आहे. त्याचप्रमाणे उद्घाटनाचा कार्यक्रम असेल, प्रास्ताविक मनोगत असेल, त्यानंतर आवाज महाराष्ट्राचा फेम महेश कंठे आणि संगीत विशारद भाग्यश्री पष्टे आणि शहापूरच्या मातीतील अनेकविध नवोदित कलाकारांना घेऊन भक्ती संध्या, स्वरसंध्या या स्वरूपामध्ये छान कार्यक्रम असेल. हरिपाठ भजनी मंडळ त्या ठिकाणी भक्ती स्वरूपाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी असतील. 10 फेब्रुवारी रोजी महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ आणि महिला विशेष कार्यक्रम असेल. होम मिनिस्टरचा महिलांसाठी अगदी आतुरतेचा आणि उत्सुकताचा कार्यक्रम आहे, तोही असेल. सन्मान नारी शक्तीचा सन्मान सोहळा असेल आणि आमच्या वाशिममधल्या भगिनी सर्व तालुक्यातील भगिनींना घेऊन मंगळागौरीचा छान असा एक सांस्कृतिक पारंपरिक उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहे. त्यानंतर या परंपरेबरोबरच आधुनिक काळातील जी आकर्षणाची बाब म्हणजे ब्युटी पार्लर, या ब्युटी पार्लरच्या माध्यमातून एक सौंदर्य कशा पद्धतीने नटवावं याचाही छान अनुभव आपण त्या दिवशी घेणार आहात. आणि या सगळ्यात बेस्ट अशा महोत्सवामध्ये ऑल the best या नावाचं सगळ्यांना आकर्षण असलेलं, मनोरंजनाची धमाल असलेलं एक नाटक 9:30 वाजता सादर होणार आहे. त्यानंतर 11 फेब्रुवारी रोजी सन्मान सोहळा गुणवंत आणि सामाजिक क्षेत्रातील अनेकविध नामवंतांचा या मोठ्या स्टेजवर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप आपणा सर्व समाज बांधवांच्या साक्षीने मारली जाणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नृत्य आणि गीत गायनाचे अनेकविध कार्यक्रम शहापूरच्याच या मातीतील भूमिपुत्रांकडून सादर होणार आहेत. आणि एक विशेष उपक्रम की जो आतापर्यंत शहापूरमध्ये कधीच झाला नाही, की जो मोठ्या सेटवर मुंबई वगैरे आपण पाहतो असा चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी या ठिकाणी त्या चित्रपट निर्मात्यांनी आपल्याला प्राधान्य दिलेले, यावरून हा महोत्सव किती मोठ्या प्रमाणामध्ये, किती मोठ्या समाजांना, सगळ्या समाजांना घेऊन कसा मोठ्या संख्येने पार पडतो हे आपल्या लक्षात येईल.